आपल्या दैनंदिन जीवनामध्ये आपल्याला खूप कामे आणि जबाबदारी असतात आणि यामुळेच शारीरिक आणि मानसिक ताण वाढतो. पण आपल्याला माहीत आहे का की ध्यान म्हणजे Meditation हे आपल्या शारीरिक आणि मानसिक आरोग्यासाठी किती प्रभावी असू शकते? आज आपण पाहणार आहोत की हे ध्यान कसे आपल्याला शारीरिक आणि मानसिक आरोग्य मिळवण्यास मदत करते. चला तर मग आपल्या आरोग्याचं ध्येय साधण्यासाठी ध्यान कसे महत्त्वाचे आहे हे जाणून घेऊयात. आता ध्यान म्हणजे काय? What is meditation? ध्यान म्हणजे एक शांत संकल्पपूर्ण स्थिती, जिथं आपलं मन आणि शरीर पूर्णपणे शांत आणि एकाग्र होतं. ध्यानाच्या विविध प्रकारामध्ये Mindfulness, Breathing Techniques आणि गायडेड मेडिटेशनचा समावेश होतो. ध्यान ही आपली एक प्राचीन भारतीय पद्धत आहे ज्याने शारीरिक आणि मानसिक आरोग्यावरती उत्तम प्रभाव दाखवला आहे. आणि तुम्हाला माहीतच असेल की ध्यानाने तुमच्या फक्त मनासच नाही तर तुमच्या शरीरास सुद्धा शांती मिळते. चला तर बघूया ध्यानाचे शारीरिक आरोग्यावरती काय परिणाम होतात ते. ध्यानामुळे आपले स्ट्रेस हार्मोन्स हे कमी होतात. ते आपल्या हृदयाशी, हार्ट संबंधित समस्यांना, हाय ब्लड प्रेशर, उच्च रक्तदाब आणि मसल टेन्शन कमी करण्यास मदत करते. त्यामुळे दररोज काही मिनिटे ध्यान केले तर आपले शरीर अधिक आरामदायक आणि शांत राहू शकते. जे लोक ध्यान करत असतात त्यांना उत्तम झोप येते. मानसिक शांती मिळाल्यामुळे शरीराच्या झोपेची गुणवत्ता सुद्धा सुधारते आणि रात्री चांगली विश्रांती मिळवता येते. एवढंच नाही तर ध्यान हे तुमच्या पेन मॅनेजमेंट सुद्धा तुम्हाला मदत करते. म्हणजे काहीही दुखत असेल तर नियमित ध्यानामुळे शरीरात एंडॉर्फिन म्हणजे आनंदाचे रसायन याचे प्रमाण वाढते, ज्यामुळे शरीरातल्या वेदना आहेत त्या कमी होतात. ध्यान हे तुमच्या हार्ट हेल्थचे इम्प्रूव्हमेंटवरती चांगला परिणाम करते. ते ब्लड प्रेशर कमी करते आणि तुमच्या हृदयविकाराचे, हार्ट अटॅकचे धोके खूप कमी करते. त्यामुळे दररोज काही मिनिटं तरी ध्यान करण्याची सवय तुमच्या हृदयाच्या आरोग्यासाठी खूप उत्तम ठरू शकते. ध्यानाचा मेंटल हेल्थवरती बेनिफिट तर तुम्हा सर्वांना माहीतच आहे. आपल्या मानसिक आरोग्याशी संबंधित विचार करत असताना ध्यान हे किती प्रभावी ठरू शकते ते सुद्धा पाहूयात. ध्यानामुळे स्ट्रेस, डिप्रेशन, एन्झायटी, फिअर याची लक्षणं कमी होतात. Mindfulness Meditation आणि Breathing Exercises तुम्हाला चिंतेपासून हे दूर ठेवतात आणि आपल्या मनाची शांतीही वाढवतात. सर्वात महत्त्वाचं म्हणजे ध्यान हे Positive Thinking इनेबलर आहे. ध्यानामुळे तुमच्या मनात सकारात्मक विचार येतात, पॉझिटिव्ह थॉट्स येतात. त्यामुळे आपले मानसिक स्वास्थ्य सुधारते आणि भावनात्मक स्थिती सुद्धा सुधारते. ग्रॅटिट्यूड Meditation सारख्या साधनांचा वापर तुमच्या दृष्टिकोनामध्येच पूर्ण बदल घडवून आणू शकतो. ध्यान हा आपला फोकस आणि कॉन्सन्ट्रेशन वाढवतोच, पण त्याबरोबर आपली समर्पण शक्ती सुद्धा वाढवतो. दररोज ध्यान केले तर आपल्याला आपल्या कामावरती अधिक लक्ष केंद्रित करता येऊ शकते आणि आपला ब्रेन हेल्थ सुद्धा सुधारतो. त्याचबरोबर मेमरी पॉवर सुद्धा वाढते. ध्यानामुळे आपल्याला अधिक टॉलरन्स मिळतो, सहिष्णुता मिळते, इमोशनल बॅलन्स येतोय, ज्यामुळे आपला राग किंवा दुःख व्यक्त करण्याची आपली पद्धतच बदलून जाते. त्यामुळे आपले भावनिक संतुलन राखलं जाते आणि शांतीही प्राप्त होते. चला तर आता पाहूयात की ध्यान सुरू कसं करायचं. सर्वात पहिलं म्हणजे आपल्या श्वासावरती लक्ष द्या. Focus on your breath. दिवसाची सुरुवात करा आणि साधे श्वासोच्छ्वासाचे ध्यान करा. 10-15 मिनिटं डीप ब्रीदिंग घेणे हे तुमच्या शरीराला शांत करते आणि तुमच्या मनाची सुद्धा एकाग्रता वाढवते. मुद्रा म्हणजे तुमचे हँड गेस्चर्स. योगाच्या मुद्रांचा तुम्ही वापर करा. चिन मुद्रा असेल, ध्यान मुद्रा असेल. ध्यान करत असताना हाताच्या स्थितीचा महत्त्वपूर्ण प्रभाव पडतो. सकारात्मक मंत्रांचा उच्चार करा, जसे की ओम शांती, ओम नमः शिवाय. याचा उच्चार केल्यामुळे मन शांत होते आणि तुम्ही तणावामधून पूर्णपणे बाहेर येता. याचबरोबर तुम्ही आमच्या अनेक गायडेड मेडिटेशनचा सुद्धा वापर करू शकता, ज्यामुळे तुम्हाला ध्यान सुरू करता येऊ शकतं. तर निष्कर्ष म्हणजे मित्रांनो, ध्यान हे फक्त एक शारीरिक आणि मानसिक शांती साधण्याचे साधन नाहीये, तर आपल्याला जीवनातील प्रत्येक गोष्टीमध्ये एक स्थिरता आणि सकारात्मकता देणार आहे. ध्यान केल्यामुळे आपल्या शारीरिक आणि मानसिक आरोग्य सुधारतेच, त्यामुळे आपल्याला सोप्या पद्धतीने ध्यान सुरू करायला हवं, जेणेकरून आपण त्याचे फायदे अनुभवू शकतो. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला ते कमेंट करून तुम्ही नक्की सांगू शकता आणि तुम्हाला अजून काही विचारायचं असल्यास कृपया संपर्क करा. तुमच्या जीवनामध्ये शांती आणण्यासाठी ध्यानाचा मात्र अवश्य अवलंब करा. धन्यवाद.